तुळजाभवानी शेतकरी सहकारी साखर कारखाना नळदुर्ग परिसरामध्ये कोणीतरी विकृत बुद्धीच्या माणसांनी भारतीय जनता पार्टीचे झेंडे, टोप्या व जे काही साहित्य आहे ते या ठिकाणी फेकलं गेलेलं होतं, चुकीच्या ठिकाणी फेकलं गेलेलं होतं. ही बातमी समाज माध्यमामध्ये आल्याच्या नंतर दादांचा जवळपास फक्त पाचच मिनिटामध्ये, मी नंतर पाहिलं ते की पाचच मिनटं घडलेली होती ही होऊन, पाच मिनिटामध्ये दादांचा फोन आला की तुम्ही त्या ठिकाणी जावं, जे पडलेल्या वस्तू आहेत त्या गोळा करावून योग्य ठिकाणी न्याव्यात. तशी सूचना आल्यानंतर आता आम्ही इथे आलेलो आहोत व हे सगळं गोळा केलेलं आहे व ते योग्य ठिकाणी आम्ही घेऊन जात आहोत.
याचा मान सन्मान राखला पाहिजे.
हे मान सन्मान राखला जावा. जितका भारतीय जनता पार्टीचा ध्वज आमच्यासाठी प्रिय आहे, एवढा प्रिय आहे की त्या तितका तिरंगा प्रिय आहे भारताचा. याच्यासाठीच हा दादांचा फोन होता आणि त्या त्याच्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो.
ए राजा बांधे अजून एक गमजात बांध. एकत नाही, त्या ह्याच्यातच बांध. नाही, एकतच बांध.
नाही नाही, हे दोन तीन गट्टे करावे लागतील.
कोण आहे हो एवढा विकृत माणूस कोण आहे?
कोण टाकले की काय नाही.
टाक त्याच्यात टाक.
हं, त्याच्यात टाका, त्याच्यात टाका, सगळ्याच बसते त्याच्यात टाका.